Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
याच्यापेक्षा कमकुवतपणा होता. जसं हे औषध मारल्यापासून आम्हाला खूप म्हणजे छान वाटायला लागला रिझल्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत सनस, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी, वाई. आज आपण आलोय लगडवाडी गावातील लावा गावात, अं, वाई तालुक्यात हे गाव आहे आणि हे आपण बघताय सोयाबीन शेती आहे. अं, या तिन्ही शेतकऱ्यांनी आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर आपण त्यांना विचारूया त्यांना काय वाटतंय, आपलं प्रोडक्ट वापरून त्यांना कसा रिझल्ट जाणवतोय. तर
सर्वप्रथम ओळख करून द्या तुमचं.
नमस्कार, मी रामदास प्रकाश शेलार, रामा.
नमस्कार, मी आबासाहेब विठोबा भोसले, लगडवाडी.
तुमचं
तुमचं नाव सांगा.
अ, नमस्कार, मी दत्तात्रय श्रीरंग पवार, लगडवाडी.
तर आता आपण या सोयाबीनच्या प्लॉटवर आलेलो आहे. ह्याचा मस्तपैकी चांगला रिझल्ट आलेला आहे, जबरदस्त रिझल्ट आहे. तर आता शेतकऱ्यांना विचारू आपण यात काय काय त्यांनी वापरलेलं आहे.
पहिलं आम्ही रामा गोल्ड वापरलं, त्याच्यानंतर स्टिंग्रो वापरलं,
हां,
हे सग स्प्रे.
रामा स्टिंग्रो, आणि नंतर फुलकळीचं रामा मॅजिक वापरलं आणि किडीसाठी लोहा किंग वापरलं.
लोहा किंग वापरलं.
तर अं, तुम्हाला ह्याच्या आधी असा रिझल्ट जाणवलेला का?
हा, कधी म्हणजे याच्यापेक्षा कमकुवतपणा होता. जसं हे औषध मारल्यापासून आम्हाला खूप म्हणजे छान वाटायला लागला रिझल्ट. फुटवा केला, फुलकळी भरपूर पकडली, कीड कीड नष्ट झाली.
म्हणजे ह्या आधी माळ रानाला असा रिझल्ट तुम्हाला कोणालाच जाणवला नाही.
कधीच आलेला नव्हता.
तुमच्या तिघांची पण शेती माळ रानाला.
हां, माळ रानात
आमचं पण आम्ही पण याचा ह्या प्रॉडक्टचा वापर केला, आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला याचा.
सर्व जिरायत शेती असून.
शंभर टक्के रिझल्ट.
तुम्ही सांगा, तुम्हाला वापरल्यापासून काय रिझल्ट जाणवला की बाबा ह्याच्या आधी तुम्ही असले प्रोडक्ट वापरले नव्हते, जे काय दुसरे वापरत होता आणि त्यात आणि यात काय फरक जाणवतो?
यात फरक जाणवतोय. आता खरं सांगायचं म्हटलं तर घेण्याची ही तयारी मी बिलकुल दाखवली नव्हती, कारण खरं सांगितलं तर ही वापरू का नको, वापरू का नको, रिझल्ट येईल का, छोटे दिसताना किती वाटले दिसती, हे जे ते प्रतिक्रिया होणार आहे का नाही होणार आहे, म्हणजे कन्फ्युजन झालं होतं.
हां हां हां
उगवण क्षमता होईल का शंभर टक्के, उगवण क्षमता बी चांगली झाली वापरल्यानंतर. रामा गोल्ड टॉनिक आहे, स्टीम ग्रो आहे, परत रामा न्यूट्रॉनिक वापरलं तर
हां
फुटवा बिटवा चांगला निघाला.
फुटवा चांगला आला, पानांची वाढ झाली. आणि जे लोहा किंग आहे, आळी दिसली ती वापरली त्यावेळेस आटोक्यात आली कीटकनाशक कमी झाला जाणवला.
ज्यावेळेस आळीसाठी तुम्ही वापरले, हम्म. आळीचा प्रादुर्भाव कमी जाणवला. आता तुम्हाला दिसतंय की आता
आणि फुलकळी रामा मॅजिक वापरल्यानंतर पूर्ण झाड फुलांना ते भरलेलं दिसायला लागले.
आता ही फुलकळी आपण बघतो ते, तर ह्याच्या आधी तुम्हाला असं कधी जाणवलेलं का की बाबा एवढा रिझल्ट दु दुसरं कुठलं प्रोडक्ट देईल सोयाबीनसाठी किंवा दुसऱ्या आपल्या?
याच्या अगोदर रासायनिक खत वापरलं होतं, फवारणी केली होती, रिझल्ट काय जाणवला नाही त्याचा मला.
हम्म.
म्हणजे याच पिकाला तुम्ही वापरलं होतं.
हां, ते रामा हे जे प्रॉडक्ट आहे ह्याचा खरोखर प्रत्येकानं वापरावं असं मला तर वाटतंय.
हां, म्हणजे तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना सांगू काय सांगाल?
शेतकऱ्याला मी एवढंच सांगेन, रासायनिक खत खरोखर वापरूच नका तुम्ही. रामा गोल्ड रामाचं जे प्रॉडक्ट आहे त्यांनी सर्वांनी ती वापरण्यात यावं. जमिनीची सुपीकता ती वा वाढवते आणि जमीन एकदम मुलायम राहणार आहे ती.
मला असं वाटतंय की ह्या रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळं शेतीला खूप भरपूर हा फायदा आहे. मुळापासून आम्ही पहिल्यापासून वापरल्यामुळं शेती एक नंबर म्हणजे उत्पन्न बी देते. ज्वारीला, गव्हाला वापरलं, त्याचाही रिझल्ट चांगला आला. आता सोयाबीनला वापरलं पहिल्यापासून एक नंबरचा रिझल्ट येऊन शिनी उत्पन्नाला बी वाढ झाली. फुलकळी जास्त वाट वाटायला लागली, पानाची रुंदी वाढायला लागली. एकदम प्रोडक्ट जास्त चांगला असल्यामुळं पिकाला बी एकदम दमदारपणा आला आणि उत्पन्न वाढीसाठी बी आशा वाटू लागली की सर्व शेतकऱ्यांना हे असं प्रोडक्ट शक्यतो वापरावं आणि रासायनिक शेतीकडे वळू नये, हीच एक अपेक्षा आहे.
अ, मी हे प्रोडक्ट वर्ष झालं वापरतोय. याच्या अगोदर मी हरभऱ्यावर वापरलेलं, हरभरा त्यात ज्वारी होती, तर मला त्याचा चांगला रिझल्ट आला बऱ्यापैकी, म्हणून मी ते सोयाबीनमध्ये वापरलं परत. तर सोयाबीनमध्ये अतिशय चांगला रिझल्ट आला. त्याची सुरुवातीपासून मी ते वापरलं. त्याच्या पाठीमागे मी सगळी रासायनिक खतं वापरत होतो, पण हे रिझल्ट मला आल्यानंतर मी वापरून बघितलं आणि इतर शेतकऱ्यांना पण मी सांगितलं, बाबा हे प्रोडक्ट वापरा. तर ते वापरल्यानंतर काय ब बरेच फायदे आहेत त्या ते त्या शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं फुटवा वगैरे सुरुवातीपासून फुलकळी आत बऱ्यापैकी निघाली. तुम्ही बघू शकताय, एक चांगल्या प्रकारे फुलकळी निघाली सोयाबीनला.
रोग वगैरे रोग वगैरे
रोग वगैरे कीटक कीटकनाशकाची लॉगिंगची फवारणी केली तर रोग वगैरे काय नाहीत. म्हणजे पाण्याची रुंदी बाग बघत असाल तुम्ही, एकदम फ्रेश पान आहेत.
आपण ही शेती बघताय, तसंच तुमच्या शेतात विविध प्रकारची पिकं असतील, त्या पिकांसाठी तुम्ही आपले प्रोडक्ट वापरा. थोड्या क्षेत्रासाठी वापरून रिझल्ट घ्या आणि मग पूर्ण क्षेत्रासाठी वापरा आणि शेती सुजलाम सुफलाम करा.
जर कुणाला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट पाहिजे असतील तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला तुम तुम्हाला काय रिझल्ट जाणवला त्याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल रामा ॲग्रोटेकतर्फे मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद.